बिल्डरांच्या फसवणुकीपासून आता होणार सुटका. सोसायटी धारकांना स्वतःच्या इमारतीचा स्वयं पुनर्विकास करा, आमदार स्नेहा दुबे पंडित. विधान परिषदेतील भाजपचे गटनेते आणि मुंबई बँकचे अध्यक्ष प्रवीण दरेकर वसई पश्चिमेतील कौल हेरिटेज सिटी येथील अपुलंट ग्रँड बँक्वेट हॉलमध्ये जुन्या आणि जीर्ण इमारतींच्या स्वयंपुनर्विकासासाठी आयोजित मार्गदर्शन शिबिरासाठी दरेकर यावेळी त्यांनी स्वयंपुनर्विकासासाठी निधीसाठी बँका, वास्तुविशारद यांनी मार्गदर्शन केले. या हजारो लोकांनी उपस्थिती लावली होती. इमारतीचा पुनर्विकास सध्या झपाट्याने होत असून अनेक बिल्डरांकडून रहिवाशांची फसवणूक होत आहे. त्यामुळे सोसायट्यांना आता एक नवा पर्याय वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी उपलब्ध करून दिला आहे. वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित आणि नालासोपाऱ्याचे आमदार राजन नाईक, भाजप अध्यक्ष प्रज्ञा पाटील, प्रांत अधिकारी शेखर घाडगे, उपनिबंधक अमर शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sindhu Prabhat, Vasai.
तरी 10-15 मिनिटं झाली, 10-15 मिनिटं झाली आणि मला वाटतं या व्यवस्थेकडे पण लक्ष देण्याची आवश्यकता आहे, कारण अशा प्रकारे जर कोणाला दम्याचा त्रास असतो, कोणाला सफोकेशन असतं, तर अर्धा अर्ध्याच्या स्लिपमध्ये त्या ठिकाणी राहिलो तर त्या ठिकाणी काही व्हायची शक्यता आहे. तर मला वाटतं या संबंधी महापालिका किंवा पोलीस प्रशासनानं पण लक्ष घालण्याची आवश्यकता. राज्याचा नेता असो किंवा सर्वसामान्य माणूस, सुरक्षा सगळ्यांची महत्वाची आहे. काय नेता आहे म्हणून सुरक्षित पाहिजे आणि जनता असुरक्षित असं नाही, परंतु सुरक्षेच्या बाबतीत काळजीच घेतली पाहिजे आपण म्हणताय त्याप्रमाणे. आता या निमित्तानं मी मुख्यमंत्र्यांशी बोलेन, सरकार आणि महापालिका सुद्धा याविषयी सतर्क होतील.
दानवे यांनी म्हटलंय की या ठिकाणी शिंदे सोबत आल्यानंतर त्यांना गद्दार म्हणणार का? जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी नेताजी पालकर यांना
जरा चांगलं बोलूया, स्वयंपुनर्विकास आहे.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि सन्माननीय प्रवीण भाऊ दरेकर यांच्या माध्यमातून आता संपूर्ण महाराष्ट्रासाठी स्वयं पुनर्विकासाचा मार्ग हा उपलब्ध झालेला आहे. पूर्वी जुन्या इमारतींचा पुनर्विकास करायचा असेल तर फक्त बिल्डरांच्या वरती अवलंबून राहावं लागायचं, पण आता तसं नाहीये. स्वतःच्या इमारतीचा विकास स्वतः आपण करू शकतो, हा मार्ग आता आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. तर हा पुनर्विकास कशा पद्धतीने होऊ शकतो, आपण स्वतःच्या बिल्डिंगचा विकास कशा प्रकारे करू शकतो, कोणती बँक फायनान्स करू शकते, किती आपल्याला मोठं घर, आपल्या राहत्या घरापेक्षा 2 पट 3 पट मोठं घर आपल्याला कोणत्या पद्धतीने कशा प्रकारे मिळू शकतो, तर या संदर्भात पूर्ण मार्गदर्शन करण्यासाठी आज ही स्वयं पुनर्विकासाची कार्यशाळा आपण आयोजन केलं आणि या कार्यशाळेसाठी स्वयं पुनर्विकासाचे शिल्पकार सन्माननीय प्रवीण भाऊ दरेकर हे स्वतः उपस्थित होते, त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि आता तुम्ही पाहताय की ते प्रेझेंटेशन सुरू आहे, ज्या प्रेझेंटेशन मधनं नागरिकांना त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मिळणार आहे. अशा पद्धतीने आज आपण हे एक स्वतःच्या घराचा विकास आपण स्वतः कसा करू शकतो त्यासाठीचा एक पर्याय आपण लोकांपुढे ठेवलेला आहे.
बघा, आपण पुनर्विकास फक्त रिडेव्हलपमेंटसाठी जर गेलो तर आता आपलं 400 स्क्वेअर फीटचं घर असेल तर आपल्याला बिल्डर जास्तीत जास्त वाढवून 20% 25% घर देतो. म्हणजे 400 स्क्वेअर फीटचं आपल्याला मिळून मिळून किती मिळणार? 600 700 स्क्वेअर फीटचं मिळू शकतं घर. पण ह्या स्वयं पुनर्विकासाच्या योजनेमधनं किंवा माध्यमातनं आपल्याला 3 पट घर मिळू शकतं. आणि हे मी फक्त सांगायला सांगत नाहीये, तर आज मुंबईमध्ये 20 इमारतींचा स्वयं पुनर्विकास झालेला आहे, तिथे लोक राहायला गेलेले आहेत. आता श्वेतांबराच इमारतीमध्ये स्वयं पुनर्विकास त्या बिल्डिंगचा झाला, तिथे चावी वाटप स्वतः मुख्यमंत्र्यांनी केलं आणि तिथे 3 पट घर मिळालेलं आहे लोकांना. आता 400 स्क्वेअर फीटच्या घरातली लोक ही 1200-1300 स्क्वेअर फीट मध्ये राहायला गेलेली आहेत. तर हे आता स्वप्न राहिलेलं नाहीये, हे सत्यात उतरलेलं आहे आणि आपल्याला आपल्या हक्काचं मोठं घर मिळू शकतं आणि ते कसं मिळू शकतं त्यासाठी आज आता आपण तेच मार्गदर्शनामध्ये बघतोय. एक मुंबई बँक आणि TDC bank, सध्याच्या परिस्थितीमध्ये या दोन्ही बँक स्वयं पुनर्विकासासाठी फायनान्स करत आहेत. मुंबई बँकेकडे सध्या 1600 प्रस्ताव आलेले आहेत. त्यामुळे त्यांना आता राज्य बँकेने सुद्धा मला असं वाटतं 1000 ते 1500 करोडचा काहीतरी निधी दिलेला आहे. तर अशा प्रकारे स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री यामध्ये लक्ष घालतायत. आपले सहकार मंत्री, केंद्रीय सहकार मंत्री जे आहेत सन्माननीय अमित शहाजी, त्यांनी सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घातलेलं आहे. तर केंद्रामधनंही आपल्याला निधी उपलब्ध होणार आहे आणि ही स्वयं पुनर्विकासाची एक चळवळ बनते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लोकहितासाठी. तर त्या मुंबई बँकेतनं आता दरेकर सरांनी पण म्हटलं की एक कोऑपरेटिव्ह बँकांची, फेडरेशन्सची अशी एक कोऑपरेटिव्ह बनवून तिकडनं कसं फायनान्स येते, तर ह्या सगळ्या गोष्टी सुरू होणार आहे. लोकांनी यामध्ये पुढाकार घ्यावा आणि फायनान्स करण्यासाठी बँक तयार आहे. तर आजची जी कार्यशाळा आहे ती आपण अधिकृत नोंदणीकृत सोसायटीसाठी केलेली आहे. जर नोंदणीकृत सोसायट्यांमध्ये पण आपण बघतो की खूप दाटीवाटी झालेली आहे, जवळजवळ आहेत, रस्त्याला जागा नाहीये, तर त्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी क्लस्टर स्वयं पुनर्विकास ही सुद्धा एक योजना आणलेली आहे.